नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 12वी विषय मानसशास्त्र प्रथम घटक चाचणी उत्तरासहित. वेळ 1 तास, गुण 25, प्रकरण पहिले आणि दुसरे. या घटक चाचणीलाच आपण नमुना घटक चाचणी किंवा सराव घटक चाचणी असं म्हणू शकतो. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला अ, योग्य पर्याय निवडून वाक्य पुन्हा लिहा. गुण आहेत 3. त्यामध्ये पहिलं विधान आहे, 1879पर्यंत मानसशास्त्र हे रिकामी जागा शाखा म्हणून अस्तित्वात होते. पर्याय भौतिकशास्त्राची, तत्त्वज्ञानाची, शरीरशास्त्राची. उत्तर आहे तत्त्वज्ञानाची. 1879पर्यंत मानसशास्त्र हे तत्त्वज्ञानाची शाखा म्हणून अस्तित्वात होते. दुसरं विधान आहे, आर्मी अल्फा चाचणी ही रिकामी जागा बुद्धिमापन चाचणी आहे. पर्याय भाषिक वैयक्तिक, भाषिक समूह, वैयक्तिक कृती. उत्तर आहे भाषिक समूह. आर्मी अल्फा चाचणी ही भाषिक समूह बुद्धिमापन चाचणी आहे. तिसरं विधान आहे, रिकामी जागा यांना मनोविश्लेषणाचे जनक मानले जाते. पर्याय Wilhelm Wundt, Carl Rogers, Sigmund Freud. उत्तर आहे सिगमंड फ्रॉइड. सिगमंड फ्रॉइड यांना मनोविश्लेषणाचे जनक मानले जाते. अशा प्रकारे आपण प्रश्न पहिला अ पूर्ण केला आहे. अशा पद्धतीने जर आपण उत्तरं लिहिली तर आपल्याला 3 पैकी 3 गुण मिळतात. आता प्रश्न पहिल्यामध्ये ब आहे, योग्य जोड्या लावा, गुण 2. तर अ गटामध्ये आहे रचनावाद, कार्यवाद, वर्तनवाद, बोधनिकवाद. आणि ब गटामध्ये आहे John Watson, Carl Rogers, Ulric Neisser, William James, Wilhelm Wundt. तर उत्तरामध्ये आपल्याला जोड्यांची योग्य जुळवाजुळव करायची आहे. तर उत्तर रचनावाद त्यासमोर लिहायचं आहे विल्हेम वुंट, कार्यवाद त्यासमोर लिहायचं आहे विल्यम जेम्स, वर्तनवाद त्यासमोर लिहायचं आहे जॉन वॅटसन आणि बोधनिकवाद त्यासमोर लिहायचं आहे अल्रिक नेसर. अशा पद्धतीने आपण जोड्या लावल्या आहे आणि प्रश्न पहिला ब पूर्ण केला आहे. आता आहे प्रश्न दुसरा.
एका वाक्यात उत्तर लिहा. गुण आहे 4. चार प्रश्न दिले आहेत. चारही प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित एका वाक्यात लिहायची आहे. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, बुद्धिमापन चाचण्यांचा जनक कोण? उत्तर, फ्रेंच मानसशास्त्रज्ञ अल्फ्रेड बिने हे बुद्धिमापन चाचण्यांचे जनक होत. दुसरा प्रश्न दिला आहे, प्रयोगकर्ता कोणास म्हणतात? उत्तर, जी व्यक्ती मानसशास्त्रीय प्रयोग करते त्या व्यक्तीस प्रयोगकर्ता म्हणतात. तिसरा प्रश्न आहे, नैसर्गिक निरीक्षण म्हणजे काय? उत्तर, नैसर्गिक परिस्थितीत घडून येणाऱ्या मानवी वर्तनाचे किंवा प्राणी वर्तनाचे केलेले निरीक्षण म्हणजे नैसर्गिक निरीक्षण होय. चौथा प्रश्न आहे, समूहाचे बुद्धिमापन करण्यासाठी कोणत्या चाचण्या सुलभ ठरतात? उत्तर, समूहाचे बुद्धिमापन करण्यासाठी समूह बुद्धिमापन चाचण्या सुलभ ठरतात. यानंतर प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नाची उत्तरे थोडक्यात द्या. गुण आहेत 4. दोन प्रश्न दिले आहे, एका प्रश्नासाठी 2 गुण आहेत. तर त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, आभा ही प्रतिभावंत मुलगी आहे. तिचे शारीरिक वय 8 वर्ष आणि मानसिक वय 14 वर्ष आहे. तिचा बुद्धिगुणांक काढा. उत्तर, आभा या प्रतिभावंत मुलीचा बुद्धिगुणांक पुढील सूत्राद्वारे काढता येतो. सूत्र आहे, बुद्धिगुणांक बरोबर मानसिक वय भागीला शारीरिक वय गुणिला 100. तर ते आपल्याला आकडेवारी टाकायची आहे. बुद्धिगुणांक, मानसिक वय आहे 14 आणि शारीरिक वय आहे 8 गुणिला 100. बुद्धिगुणांक 1400 भागीला 8, 100 गुणिला 14 करायचं आहे. 1400 भागीला 8, बुद्धिगुणांक येईल 175. दुसरा प्रश्न आहे, शास्त्रांचे प्रकार स्पष्ट करा. उत्तर, शास्त्रांचे प्रामुख्याने नैसर्गिक शास्त्र, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र इत्यादी, जैविकशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र इत्यादी आणि सामाजिक शास्त्र यामध्ये मानसशास्त्र, अर्थशास्त्र इत्यादी हे 3 प्रकार आहेत. नैसर्गिक शास्त्रात मुख्यतः निर्जीव अचेतन घटकांचा अभ्यास, जैविकशास्त्रात मुख्यतः प्राण्यांच्या व वनस्पतींच्या शरीररचनांचा अभ्यास आणि सामाजिक शास्त्रात मुख्यतः मानवाच्या वर्तनाचा अभ्यास केला जातो. अशा प्रकारे प्रश्न तिसरा आपण पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा आहे, संकल्पना स्पष्ट करा. गुण आहेत 4. दोन संकल्पना दिल्या आहेत. एक संकल्पना स्पष्ट करण्यासाठी 2 गुण आहेत. त्यामध्ये पहिली संकल्पना आहे सामाजिक बुद्धिमत्ता. उत्तर, कोलंबिया विद्यापीठातील E. L. Thorndike या मानसशास्त्रज्ञाने 1920 साली सर्वप्रथम सामाजिक बुद्धिमत्ता ही संकल्पना मांडली. कार्ल अल्ब्रिच्ट यांच्या मते इतरांशी सौहार्दपूर्ण संबंध प्रस्थापित करण्याची क्षमता आणि इतरांकडून सहकार्य प्राप्त करून घेण्याची क्षमता म्हणजे सामाजिक बुद्धिमत्ता होय. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी केवळ बौद्धिक क्षमताच नव्हे, तर इतर काही घटकही महत्त्वाचे ठरतात. सामाजिक बुद्धिमत्ता हा त्यातलाच एक घटक होय. उच्च सामाजिक बुद्धिमत्ता असलेल्या व्यक्ती इतरांशी परिणामकारक संवाद साधू शकतात. अशा व्यक्तीत इतरांच्या भावना, प्रेरणा, गरजा आणि इच्छा समजून घेण्याचे कौशल्य असते. अशा व्यक्ती इतरांशी वैयक्तिक व व्यावसायिक नातेसंबंध वृद्धिंगत करू शकतात. दुसरी संकल्पना दिली आहे पडताळा. उत्तर, दिलेल्या परिस्थितीत शास्त्रीय माहितीची कोणत्याही काळात व कोणत्याही ठिकाणी संशोधनाची पुनरावृत्ती करून निष्कर्षांची प्रचिती घेता येणे म्हणजे पडताळा होय. मानसशास्त्रातील संशोधनांच्या पडताळ्यामुळे मानवी वर्तनाशी संबंधित शास्त्रोक्त माहितीच्या विश्वसनीयतेची खात्री पटते व त्याद्वारे मानवी वर्तनाशी संबंधित शास्त्रोक्त सिद्धांत मांडणे शक्य होते. अशा प्रकारे प्रश्न चौथा पूर्ण केला आहे. प्रश्न पाचवा आहे, दीर्घोत्तरी प्रश्नाचे उत्तर लिहा. फक्त एक, गुण आहेत 8, 2 दिले आहेत. सरावासाठी आपण दोन्ही प्रश्नांची उत्तरे लिहूयात, परंतु तुम्ही परीक्षेमध्ये जेवढी सांगितली तेवढीच लिहायची आहेत. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, मानसशास्त्रातील प्रायोगिक पद्धतीची सविस्तर माहिती लिहा. उत्तर, मानसशास्त्रातील प्रायोगिक पद्धतीची माहिती पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करता येते. प्रायोगिक पद्धतीचा अर्थ व स्वरूप. मानसशास्त्रात मानवाच्या व प्राण्यांच्या वर्तनाचा अभ्यास करण्यासाठी नियंत्रित वातावरणात म्हणजे प्रयोगशाळेत प्रयोग केले जातात. उदाहरण, स्मरण, विस्मरण, अवधान, विचार प्रक्रिया, अध्ययन इत्यादी मानसिक प्रक्रियांचा अभ्यास करण्यासाठी प्रायोगिक पद्धतीचा वापर केला जातो. प्रायोगिक पद्धत ही वर्तनाचा अभ्यास करणारी सर्वाधिक शास्त्रोक्त पद्धत होय. प्रायोगिक पद्धतीमुळे मानसशास्त्राला शास्त्र म्हणून दर्जा मिळाला आहे. प्रायोगिक पद्धतीतील पायऱ्या. प्रायोगिक पद्धतीत प्रयोगकर्ता पुढील पायऱ्यांचा अवलंब करून प्रयोग करतो. 1. संशोधनासाठीची समस्या निश्चित करणे, गृहीतक निश्चित करणे किंवा मांडणे, प्रयोगाची रचना व पद्धत निश्चित करणे, प्रयोग करणे, माहिती गोळा करणे व माहितीचे विश्लेषण करणे, निष्कर्ष काढणे. त्यानंतर आहे प्रायोगिक पद्धतीतील महत्त्वाच्या संज्ञा. प्रायोगिक पद्धतीतील काही महत्त्वाच्या संज्ञा पुढील काल्पनिक उदाहरणाच्या साहाय्याने स्पष्ट करता येतात. 1. समस्या, रंगाचा स्मरणावर होणारा परिणाम अभ्यासणे. गृहीतक, गडद रंगछटातील मजकुराचे सौम्य रंगछटातील मजकुरापेक्षा अधिक स्मरण होते. स्वतंत्र परिवर्तक रंगछटा, परतंत्र परिवर्तक स्मरण, बाह्य परिवर्तक वय, लिंग, कोलाहल इत्यादी. प्रयोगकर्ता, प्रयोग करणारी व्यक्ती, उदाहरण तुम्ही. प्रयुक्त, ज्या व्यक्तीवर प्रयोग केला जातो अशी व्यक्ती, उदाहरण तुमचा वर्गमित्र. प्रायोगिक पद्धतीची महत्त्वाची वैशिष्ट्ये.
पुढीलप्रमाणे आहेत. प्रायोगिक पद्धत ही माहिती संकलनाची सर्वाधिक वस्तुनिष्ठ पद्धत आहे. प्रायोगिक पद्धतीद्वारे नियंत्रित परिस्थितीत म्हणजेच प्रयोगशाळेत मानवी वर्तनाचे किंवा प्राणी वर्तनाचे अचूक निरीक्षण करता येते. प्रायोगिक पद्धतीद्वारे दोन किंवा त्यापेक्षा अधिक परिवर्तकांमध्ये कार्यकारणभाव शोधणे शक्य होते. प्रायोगिक पद्धतीद्वारे केलेल्या संशोधनाचा पडताळा घेणे शक्य होते. मर्यादा, नैतिक बंधने आणि संभाव्य धोके यामुळे मानवी वर्तनाच्या काही पैलूंचा प्रायोगिक पद्धतीचा वापर करून अभ्यास करणे शक्य नसते. अशा प्रकारे प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा आहे, उच्च सामाजिक बुद्धिमत्ता असलेल्या व्यक्तींची लक्षणे स्पष्ट करा. उत्तर, उच्च सामाजिक बुद्धिमत्ता असलेल्या व्यक्तींची लक्षणे पुढीलप्रमाणे आहेत. परिणामकारक संवाद कौशल्य. उच्च सामाजिक बुद्धिमत्ता असणाऱ्या व्यक्ती इतरांना चांगल्या प्रकारे समजू शकतात व इतरांशी परिणामकारक संवाद साधू शकतात. अभिव्यक्तीवर नियंत्रण. उच्च सामाजिक बुद्धिमत्ता असणाऱ्या व्यक्तीत स्वतःच्या शाब्दिक आणि अशाब्दिक अभिव्यक्तींवर नियंत्रण ठेवण्याची क्षमता असते. उत्तम वक्तृत्व व श्रवण क्षमता. उच्च सामाजिक बुद्धिमत्ता असणारे व्यक्ती उत्तम वक्ता व उत्तम श्रोता असतात. अशा व्यक्ती प्रभावीपणे इतरांशी संवाद साधू शकतात व इतरांचे म्हणणे सक्रियपणे ऐकू शकतात. इतरांच्या गरजा, प्रेरणा ओळखण्याची क्षमता. उच्च सामाजिक बुद्धिमत्ता असणाऱ्या व्यक्ती इतरांच्या भावना, प्रेरणा, गरजा आणि इच्छा समजून घेण्याचे कौशल्य असते. सामाजिक गतिशीलतेचे आकलन. उच्च सामाजिक बुद्धिमत्ता असणाऱ्या व्यक्तींना सामाजिक गतिशीलतेचे प्रभावीपणे आकलन होते. लवचिक दृष्टिकोन. उच्च सामाजिक बुद्धिमत्ता असणाऱ्या व्यक्तींची इतरांशी व्यवहार करताना विचारांच्या व वर्तनाच्या संदर्भातील दृष्टिकोन लवचिक असतो. ध्येयप्रेरित. उच्च सामाजिक बुद्धिमत्ता असणाऱ्या व्यक्ती ध्येयप्रेरित, चिकाटी असणाऱ्या आणि आत्मविश्वासू असतात. संघर्ष आणि संघर्ष निवारण क्षमता. उच्च सामाजिक बुद्धिमत्ता असणाऱ्या व्यक्तींअंतर्गत संघर्ष किंवा समूहांतर्गत संघर्ष किंवा सामाजिक संघर्ष शिथापीने सोडवू शकतात. तडजोड क्षमता. उच्च सामाजिक बुद्धिमत्ता असणारे व्यक्ती यशस्वीपणे तडजोड करतात. नातेसंबंध वृद्धिंगत करण्याचे कौशल्य. उच्च सामाजिक बुद्धिमत्ता असणारे व्यक्ती इतरांशी वैयक्तिक व व्यावसायिक नातेसंबंध वृद्धिंगत करू शकतात. अशा प्रकारे उच्च सामाजिक बुद्धिमत्ता असलेल्या व्यक्तींची लक्षणे आपण स्पष्ट करू शकतो. विद्यार्थ्यांना एक महत्त्वाची सूचना आहे की अशा प्रकारच्या प्रश्नांचा तुम्ही जास्तीत जास्त सराव करायचा आहे. सर्वच्या सर्व प्रश्न या आपण दिलेल्या घटक चाचणीमधील येणार नाहीत. काही प्रश्नही योगायोगाने येऊ शकतात. म्हणून स्वाध्यायामधील सर्व प्रश्नांचा, डायजेस्टमधील जास्तीत जास्त प्रश्नांचा, आपण या विषयाच्या स्वाध्यायाचे सर्व व्हिडिओ अपलोड केले आहे, त्या व्हिडिओमधील सर्व प्रश्नांचा अभ्यास करायचा आहे. अशा प्रकारे वर्ग 12वी विषय मानसशास्त्र प्रथम घटक चाचणी उत्तरासहित आपण पाहिली आहे.
अशाच प्रकारचे विविध वर्गाचे, विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित, परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.